नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काजलने अगदी ठरवलेलंच असतं की तिच्या भावना ज्या आहेत त्या सोहमपर्यंत पोचवायच्या, कारण तिला माहिती असतं की सोहमचंही तिच्यावरती अगदी मनापासून प्रेम असतं आणि होणाऱ्या लग्नामुळे तो काही खूप आनंदी नसतो हे तिला पूर्णपणे माहिती असतं. आणि आता तिचा टर्न असतो, म्हणजे सोहमने तर त्याच्या काजलबद्दलच्या ज्या काही भावना आहेत त्या तिला तेव्हाच सांगितलेल्या असतात, परंतु परिस्थितीमुळे तिने सोहमला नकार दिलेला असतो. तिचं देखील त्याच्यावरती तेवढंच मनापासून खूप प्रेम असतं याची जाणीव जेव्हा कला म्हणते की मी अद्वैतच्या प्रेमात पडले आहे, तेव्हा तिने तिचं जे रिलेशन आहे ते तिने पॉझिटिव्हली घेतलं, त्यामुळे ही देखील इन्स्पायर झाली काजल देखील, व तिने ठरवलेलं असतं आज काहीही करून मी सोहमला माझ्या फिलिंग सांगणार असं म्हणून ती संगीत सोहळ्यामध्ये उठून त्याच्याकडे धावत गेलेली असते. अगदी बेभान होऊन त्याच्याकडे धावत गेलेली असते. ती त्याला म्हणते की मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, एक मिनिट प्लीज असं म्हणून घट्ट त्याचा हात पकडून ठेवते आणि त्याला मिठी मारून सांगणार असते की सोहम अरे माझं देखील तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तुझ्या या वागण्याचा मला किती त्रास होतोय तू एकदा तरी विचार केला आहेस का? माझ्यासमोर तू तिच्यासोबत डान्स करत आहेस, अगदी मेहंदीसुद्धा तिच्या नावाची तू हातावरती काढली आहे, काय चाललं आहे सोहम हे तुझं? चल आपण इथून निघून जाऊयात, मला तुझ्या नावाची हळदी लावायची आहे आणि आपल्या दोघांचं लग्न, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, प्लीज काहीतरी कर असं ती हे सर्व सोहमला बोलणार असते. परंतु सोहम खूप रागात असतो. त्याने इगोमध्ये लग्नाला परवानगी दिलेली असते व अनामिकासोबत लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. परंतु त्याच्या देखील मनामध्ये संभ्रम असतो की मी बोलतो एक, वागतो एक आणि माझं पूर्ण ऑराच वेगळा आहे आणि काजल जेव्हा समोर येते तेव्हा माझं वेगळंच होतं आहे. त्याचं देखील तिच्यावरती मनापासून प्रेम असतं, परंतु तो कन्फेस करू शकत नाही आणि या परिस्थितीला हँडल करू शकत नाही. अनामिकाला हे सर्व माहिती झालेलं असतं. या दोघांचं बोलणं ती चोरून ऐकत असते. चोरून म्हणजे इनडायरेक्टली जेव्हा हे दोघं बोलत असतात तेव्हा ती तिथून जात असताना दोघांचं बोलणं तिच्या कानावरती पडतं आणि अनामिका म्हणते की सोहमला ती जाब विचारते, सोहम काय चाललं आहे तुमच्या दोघांचं असं म्हणल्यानंतर सोहमच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सोहम देखील तिला म्हणतो की अनामिका I am sorry, मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत, कारण तू माझ्या आयुष्यात येण्याच्या अगोदरपासून माझं काजलवरती मनापासून प्रेम आहे, खरंच मला माफ कर, मी जर मनातून खुश नसेल तर तुझ्यासोबत लग्न करून मी तुलाही फसवू शकणार नाही आहे. आतापर्यंत मी फक्त